Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
एकोणीसशे बावन्नला म्हणजे पाच वर्ष सोळा दिवसानंतर भारताचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पाच वर्ष सोळा दिवसाच्या नंतर या देशातल्या भटक्या विमुक्तांना स्वातंत्र्य मिळालं. म्हणजे आज ही त्यांच्यावरती गुन्हेगारीचा सिक्का आहे. आज ही समाज व्यवस्थेमध्ये त्यांना मान नाही, त्यांना सन्मान नाही. मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाला मी विनंती करेन की या विद्यापीठाच्या माध्यमातून जे भटके विमुक्त लोक आहेत, ज्यांच्याकडे आजही रेशन कार्ड नाही, आजही त्यांच्या जन्माचा पुरावा नाही, आजही त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, आजही त्यांना राहण्यासाठी जागा नाही, पालामध्ये राहणारी लोक, या गावातनं त्या गावात फिरणारी लोक, या लोकांच्यासाठी काही ना काहीतरी काम आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून व्हावं अशी विनंती मी माननीय कुलगुरू सरांना करतो, तुम्हालाही सर्वांना करतो. त्याचा आनंदही तुम्हाला भेटेल. अरे आज तीस लाख घरं दिली केंद्र सरकारनं, पण आज अशी लोक आहेत की त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही, त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आणि ते त्या घराचा लाभ घेऊ शकत नाही. त्यांच्याकडे एक गुंठा जागा नाही. एका बाजूला शंभर शंभर एकर जागा आहे, दुसरीकडे एक गुंठा जागा नाही. एका ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फुटाचं घर आहे, दुसरीकडे दहा बाय दहाच्या खोलीमध्ये चौथी पाचवी सहावी पिढी राहते आहे. तर या छोट्या छोट्या समाजाच्यासाठी आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून जर काही काम करता आलं तर नक्की आपण करावं.